हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर पहा, मी मार्केटला गेले होते तेव्हा तिथून कणीस आणले होते. तर थोडेफार मी उकडून घेतले आणि बाकीचे भाजले होते. दोन्ही प्रकारचे छान लागतात खायला मस्त आणि पावसात तर खूपच भारी लागतात. कोणाकोणाला आवडतात हे कणीस, ऑलमोस्ट भरपूर जणालाच आवडतात हे. तर आम्ही मस्त चहा वगैरे घेतला, कणीस खाल्ले आणि त्याच्यानंतर मला जायचं होतं कार्यक्रमाला. डोहाळ जेवण होतं इथं कॉलनीमध्येच, पण त्या तेवढ्याच वेळामध्ये पाणी सुटलं. मग आधी पाणी भरून घेतलं आणि त्याच्यानंतर मी तर सगळं आवरून मी झाले होते रेडी. तर पहा, सिम्पल असं रेडी झाले होते मी. मी रेडी होऊन जाऊन आले एक वेळेस, तर कार्यक्रम सुरूच झाला नव्हता, कारण बाकीच्या बायकांना पाणी भरायला लेट झाला असेल, भरपूर पाणी असतं भरायचं. तर बघा, नंतर कार्यक्रम सुरू झाला, त्यावेळेस मी हे व्हिडिओ केला होता तिथं जेवढा करता आला तेवढा. तर पहा, होणारी आई आणि बाबा किती छान दिसत होते. म्हणजे बाबाचं काय साधं सिंपल एक ड्रेस घालतात, कुर्ती वगैरे, पण आईचं असं फुल मेकअप असतं डोहाळ जेवणाचं, किती छान, म्हणजे असं भारी वाटतं ना ते. पूर्ण फ्लॉवरची ज्वेलरी वगैरे आजकाल म्हणजे नवीन नवीन खूप छान निघालेत मेकअप करायला सातव्या महिन्याचं वगैरे. तर पहा, असं दिसत होते आणि डेकोरेशन पण खूप छान केलं होतं, मस्त असं डेकोरेशन होतं आणि मस्त आम्ही जेवण वगैरे केलं. छान जेवण होतं, स्वयंपाक मस्त झालेला होता. आणि पहा, इथे बाजूला बाळ होतं, खूप रडत होतं, त्याला गरमी होत होती, म्हणजे शेजारचेच आहे ते. झाला सगळा कार्यक्रम खूप छान झाला. आम्ही कार्यक्रम अटेंड केला आणि घरी आलो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.